नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
जयहिंद सेवाभावी शिक्षण संस्थेचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळा 2025 आज वकील कॉलनी येथील औषधी भवन येथे संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार संजय जाधव होते, तर प्रमुख उपस्थित म्हणून इंजिनियर RD मगर, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, चित्रपट निर्माता दिग्दर्शक गफार मास्टर, खदीर लाला हाशमी, हाजी शरीफ शेख, अजमत खान, शेख सरफराज व कार्यक्रमाचे आयोजक सत्तार इनामदार हे उपस्थित होते. आज संपन्न झालेला पुरस्कार सोहळा शिक्षण क्षेत्र, पत्रकारिता, सामाजिक कार्य, व्यवसाय क्षेत्र, कला क्षेत्र, आदर्श शिक्षक, प्रशासकीय, वैद्यकीय, कृषी विभाग अशा विविध क्षेत्रामधील मान्यवरांचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. 28 वर्षांपासून हा महाराष्ट्र गौरव सोहळा जयहिंद सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सत्तार इनामदार हे आयोजित करत आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकुंद नंद यांनी केले.
जयहिंद सेवाभावी शिक्षण संस्था ही सामाजिक कार्यामध्ये विशेष ध्यान देऊन जे लोक महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करतात अशांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे हा हेतू ठेवता आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम, हा सोहळा आयोजित करीत आलेलो आहोत. आणि ज्यांनी ज्यांनी आज जे 25 मान्यवर सन्मानित झालेले आहेत त्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये एक अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आमच्या निवड समितीचे अध्यक्ष आमचे सिनियर नेते खदीरलाला हाशमीजी, संयोजन समितीचे अध्यक्ष आमचे शफीक शेख व माझे सर्व सहकारी यांनी सर्वांनी बसून ह्या 25 मान्यवरांची निवड केली आणि प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आज Parbhani येथे हा सोहळा अतिशय थाटमाटामध्ये पार पडलेला आहे. मी सर्वांना माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि संस्थेच्या वतीनं जे आमच्याकडून समाजकार्य घडन ते आम्ही सातत्याने पुढे करत राहू अशी अल्लाशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक, कला, कृषी, क्रीडा, आरोग्य सेवा, प्रशासकीय सेवा या क्षेत्रामध्ये आता जसं की हाजी शेरूभाई हे दरवर्षी 40 लग्नाचं आयोजन करतात आणि ते त्यांचे आपण सर्व साक्षी आहेत, म्हणून त्यांना आम्ही हा पुरस्कार दिलेला आहे. तसेच वर्धा येथील मेघे बोरगाव येथील मंडल निरीक्षक राऊत साहेब हे निस्वार्थपणाने माजी सैनिक आहेत आणि आता ते तलाठी आहेत. निस्वार्थपणाने ते आतापर्यंत कुठलाही एका पैशाची लालसा न ठेवता कोणत्याही गरीब गरिबांचा फेरफार असो किंवा कोणताही काम असो, शासकीय काम असो, ते अतिशय इमानदारीने इत्मिनानाने करतात, म्हणून आम्ही त्यांना आज तिथे सन्मानित केलेला आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.